मातृतीर्थ सिंदखेड राजा शहरामध्ये राजे लखुजीराव जाधव यांच्या अ, समाधीसमोर मागील काही काळापासून उत्खननाचे काम चालू आहे. त्यामध्ये सुरुवातीला त्या उत्खननामध्ये महादेवाची पिंड सापडली. तसेच अजून खोदकाम झाल्यानंतर त्या ठिकाणी सुंदर असं महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी सापडलेलं आहे. तसेच अजून खोदकाम झाल्यानंतर त्या ठिकाणी फार सुंदर अशी विष्णू देवतेची समुद्र मंथन करताना सुंदर मूर्ती त्या ठिकाणी सापडलेली आहे. त्या मूर्ती एवढी सुंदर आहे की त्याला पाहण्यासाठी आसपासच्या जिल्ह्यातील, परिसरातील लोक मोठी गर्दी करत आहेत. परंतु पुरातत्व विभाग ती मूर्ती या ठिकाणाहून नागपूरला नेणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाली आहे. त्यासाठी आम्ही एक विनंती करतो पुरातत्व विभागाला की आमचा इतिहास, आमचा इतिहासाचा ठेवा हा आमच्या शहरामध्येच ठेवावा, ते इतरत्र नेऊ नये. या ठिकाणी पर्यटन वाढीसाठी आम्हाला त्या मूर्तीचा फायदा होऊ शकतो. परंतु आमच्या माहितीप्रमाणे ती मूर्ती नागपूरला नेणार आहे, तर त्यासाठी आम्ही या शहरात असन, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक असन, फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. माझी शासनाला असेल, पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना असेल, त्यांना नम्र विनंती आहे की आम्ही हात जोडून आपल्याला विनंती करतो की आमची मूर्ती तुम्ही नेऊ नका. परंतु नेण्याचा प्रयत्न केला तर हे हात खोलण्याची आम्ही आम्ही अ, कुठं तमा बाळगणार नाही. येणाऱ्या आंदोलनाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. मी आपणास निदर्शनास आणून देतो की आमची मूर्ती आमच्याजवळ ठेवा, तो इतिहासाच ठेवा आमचा आमच्याजवळ राहू द्या. तुम्हाला एक विनंती करून सांगतो, जर नेण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळात परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल.